तासगावात भाजपच्या कार्यालयाचं उद्या उद्घाटन, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती. आगामी निवडणुकांसाठी भाजपने कंबर कसली. तासगाव तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांची निवडी नुकत्याच जाहीर झाल्या. शिवाय नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकाही येत्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. याच पार्श्वभूमीवर भाजपच्या तासगाव येथील कार्यालयाचं उद्घाटन उद्या शुक्रवारी सकाळी अकरा वाजता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील व महिला आघाडीच्या शहराध्यक्षा स्वाती सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यालय सुरू होत आहे. सांगलीचे माजी खासदार संजय पाटील यांनी भाजपला रामराम ठोकल्यानंतर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील भाजपची अवस्था दयनीय झाली होती. मात्र नांगोळे तालुका कवठे महांकाळचे सुपुत्र व भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे यांनी भाजपला पुन्हा गतवैभव मिळवून देण्यासाठी जीवाचं रान केलं. भाजपची अभूतपूर्व सदस्य नोंदणी करून त्यांनी उल्लेखनीय काम केलं. त्यानंतर तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांच्या निवडीही त्यांच्याच नेतृत्वाखाली पार पडल्या. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात भाजपनं पुन्हा उभारी घेण्यास सुरुवात केली. दरम्यान नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका येत्या काही दिवसात होणार आहेत. त्यामुळे या निवडणुका ताकदीनं लढवण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. संदीप गिड्डे पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी मतदारसंघातील विकास कामांसाठी आणला. त्यामुळे आगामी निवडणुका ताकदीनं लढवण्यासाठी भाजप सज्ज झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर तासगाव शहरात संदीप गिड्डे पाटील यांनी स्वतंत्ररित्या भाजपचं कार्यालय सुरू केलंय. या कार्यालयाचं उद्घाटन उद्या शुक्रवारी सकाळी अकरा वाजता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास आमदार गोपीचंद पडळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, संग्राम देशमुख, पृथ्वीराज देशमुख, मकरंद देशपांडे, दीपक शिंदे, विलास काळेबाग, अनिल लोंढे, गोविंद सूर्यवंशी, महेश पाटील, विशाल भोसले, सुशांत माने यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.